नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2016पासून मिळणार सुधारित वेतन श्रेणी व फरकाची रक्कम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना ही मोठी खुशखबर काय आहे व 2016पासून मिळणारी ही सुधारित वेतन श्रेणी व फरकाची रक्कम काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2016पासून मिळणार सुधारित वेतन श्रेणी व फरकाची रक्कम. बघा, scale and differential amount from 2016 as per the seventh pay update commission update. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी हे लवकरच लवकरच मिळणार आहे. या संदर्भात देखील राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल हे राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. बघा, वेतन त्रुटी किंवा वेतनातील असमानता अपडेट काय आहे. सातवा वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावत तसेच वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत. सदर वेतन त्रुटीचे निवारण करण्याकरिता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेली होती. सदर गठीत करण्यात आलेल्या या समितीने आपला जो अहवाल आहे तो अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. सदर राज्य सरकारच्या या मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातवा वेतन आयोगामध्ये म्हणजे सेवन्थ पे कमिशन सुधारित वेतन लागू करण्यात येईल. बघा, काही विभागामध्ये समान काम समान पदे असून देखील वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे. सदर वेतन त्रुटी तफावत दूर करण्याकरिता गठीत अभ्यास समितीने त्रुटीचे निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला आहे. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी हे लवकरच लवकरच लागू करण्यात येणार आहे. बघा, वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी मंजुरी? सातवा वेतन आयोगानुसार एट्थ पे कमिशन वेतनामध्ये असणाऱ्या या त्रुटीचे निवारण करण्याकरिता गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावाला पुढील 3 महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. फरकाची रक्कम मिळणार. बघा, सदरची वेतन त्रुटी ही सातवा वेतन आयोगातील असल्याने सदर सुधारित वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी या ठिकाणी लागू केली जाईल व तेव्हापासूनचा वेतनाचा फरक या ठिकाणी अदा केला जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट म्हणजेच एकूणच राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2016 पासून मिळणारी ही सुधारित वेतन श्रेणी.
व फरकाची रक्कम काय असणार आहे व राज्य कर्मचाऱ्यांसंदर्भात ही मोठी खुशखबर काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.